प्रेमाचं प्रतीक मानला जाणारा गुलाब यंदा धोक्यात आहे. व्हॅलेंटाईन डेला गुलाबी टंचाई भासू शकते अशी भीती आहे. यंदाच्या लहरी हवामानाचा मावळमधल्या गुलाब शेतीला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते. बघूया.
व्हॅलेंटाईन डेला गुलाब कोमेजणार. लहरी हवामानाचा गुलाबाला फटका. मावळात गुलाब उत्पादनाचं नियोजन विस्कळीत. फेब्रुवारी महिना जवळ आला की वेध लागतात ते व्हॅलेंटाईन डेचे. प्रेमाच्या या गुलाबी वातावरणात प्रेयसीपेक्षाही किंचित जास्त गुलाब फुलाचा भाव चढलेला असतो. एकमेकांना गुलाब किंवा गुलाबाचा गुच्छ भेट देत प्रेमी युगुल प्रेमाचा सण साजरा करतात. त्यामुळे आमचा शेतकरी राजाही आनंदित होतो, कारण त्यांच्या गुलाबाला भाव मिळतो. मावळचा गुलाब तर साता समुद्रापार प्रेमी प्रेमिकांच्या हातात असतो. पण यंदा इथल्या शेतकऱ्यांवर संकट घोंघावतंय. गेल्या महिन्याभरापासून मावळ तालुक्यात कधी थंडी तर कधी ढगाळ वातावरण आहे. परिणामी गुलाब शेतीला बुरशीजन्य रोगांचा धोका निर्माण झालाय. खबरदारी म्हणून गुलाब उत्पादकांनी औषध फवारणीसह इतर प्रतिबंधात्मक उपाययोजना सुरू केल्या. गुलाब वाचवण्यासाठी खर्च वाढलाय, तर दुसरीकडे पुरेशी थंडी नसल्यानं फुलांचं उत्पादन लवकर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्हॅलेंटाईन डेसाठी म्हणून नियोजन केलेल्या गुलाब उत्पादकांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. देशात बंगळुरू पाठोपाठ पुणे आणि नाशिक जिल्ह्यात गुलाब फुलांचं उत्पादन घेतलं जातं. अनुकूल हवामानामुळे मावळमध्ये गुलाब चांगला बहरतो आणि फुलतो सुद्धा. व्हॅलेंटाईन डेसाठी 26 जानेवारीपासूनच फुलांची परदेशात निर्यात केली जाते. या 15 दिवसात मोठी उलाढाल होते. यावर्षी बदलत्या हवामानामुळे गुलाब शेतीवर परिणाम होतो, त्यामुळे शेतकरी चिंता व्यक्त करतायत.
वर्षाचं जे गणित आहे ते व्हॅलेंटाईनच्या उत्पादनावर आणि त्यात होणाऱ्या निर्यातीवर अवलंबून असतं. परंतु ह्या वर्षी ज्या पद्धतीनं प्रतिकूल परिस्थिती तयार झालेली आहे त्या प्रतिकूल परिस्थितीचा परिणाम म्हणून आम्हाला जर व्हॅलेंटाईनमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात नाही करू शकलो तर ते सर्व गणित आमचं चुकणार आहे.
बाजारभावापेक्षा उत्पादनाच्या आणि गुलाब फुलांच्या काळजीसाठी मोठा खर्च होतोय. त्यामुळे गुलाबाचं उत्पादन नीट येईल का ही चिंता शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आहे. नाहीतर ऐन प्रेमी दिवसाला गुलाबी टंचाई भासेल अशी शक्यता आहे. चैत्राली राजापूरकर, zee 24 taas, Maval.
Zee 24 Taas.